नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात आणि सात जन्म हाच पती मिळावा ही मागणी वडाकडे करतात. पण आजच्या युगात आधुनिक वटपौर्णिमा वेगळ्याच कारणासाठी साजरी होते. कविता आवडली तर नक्की like करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. वटपौर्णिमेच्या दिवशी आज पहाटेच मी भेटलो वडाला, म्हटले त्याला येईल ती धागा मोठा तुला बांधायला. धागा बांधून ती मागेल कैद, सात जन्म ती माझ्यासाठी, नको ऐकू तिचं काही, मी धागा बांधीन महिन्याकाठी. वड म्हणे काय झालं, एकाच जन्मात कंटाळून गेलास, तावून सुलाखून निघायचं आहे, इतक्यातच तू वितळून गेलास. म्हटलं काय सांगू वडा मी तुला माझी कर्मकहाणी, ऐकून येईल तुझ्यासुद्धा आपसुकच डोळ्यात पाणी. माझं काहीच चालत नाही, बोललो तर असते आफत, न बोलताही मीच चुकीचा, उरली नाही कसलीच गंमत. म्हणून तर मी आलोय आधी तुझ्या कानावरती घालायला, ती येईल नटून थटून तेव्हा तू नको विसरायला. वडाला थोडी दया आली, म्हटला बघतो काय करायचं ते, विचार करून ठेवतो थोडा, तिला काय सांगायचं ते. मस्त फिरून मग घरी आलो, शांतपणे थोडा निजलो, नंतर उठून तयार झालो, पेपर वाचत खिडकीत बसलो. वड पूजेला निघाल्या होत्या नटून थटून अनेक जणी, त्यांच्यासोबतच गेली तेव्हा आमच्या घरची ही सुवासिनी. मी तसा निश्चिंत होतो, माझी झाली होती सेटिंग, परत कधी येते ती याचीच करत होतो वेटिंग. जशी ती परत घरी आली तसा मी लगेच बाहेर निघालो, लगबगीने जाऊन लगेच पुन्हा त्या वडाला भेटलो. वड म्हणे बरा आलास, कुठल्या युगात जगतो आहेस, सात जन्माचं कुणी बोललंच नाही, तू कुठली स्वप्न बघतो आहेस. मी म्हटलं असं कसं म्हणतोस तू, मी पाहिलं ती गेली होती, मागायचं नव्हतं तिला काही, तर तुझ्याकडे का आली होती?
वड म्हणे नको वाईट वाटून घेऊ, ती नव्हती आली तुझ्यासाठी. वड म्हणे नको वाईट वाटून घेऊ, ती नव्हती आली तुझ्यासाठी. हो धागा तिने बांधला मला, हो धागा तिने बांधला मला, पण फक्त व्हॉट्सअपच्या status साठी आणि इंस्टाग्रामच्या रीलसाठी. हो धागा तिने बांधला मला, पण फक्त व्हॉट्सअपच्या status साठी आणि इंस्टाग्रामच्या रीलसाठी. मित्रांनो, प्रत्येक घटना व्हॉट्सअपच्या status आणि इन्स्टाच्या रीलवर अपलोड व्हायलाच हवी का? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला like करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.